ते स्वतःहून हे नाव नोंदवलेले आहेत की आमचं नाव तुम्ही स्पेशल बॅच मध्ये घ्या, आम्हाला काहीतरी पुढे करायचं आहे. अशा विद्यार्थ्यांची बॅच आहे. त्याच्यामुळे यांना घडवण्यासाठी आम्हाला जास्त काही वेळ लागणार नाही आणि जे आम्ही त्यांना वर्क देणार आहोत ते पुरेपूर करणार आहे. ते विद्यार्थी पूर्णपणे ते काम करून आपलं नाव, आपल्या आई वडिलांचं नाव आणि पूर्ण आपल्या कॉलेजचं नाव ते पुढे नेणार आहेत. तर सर्व पालकांनी इथं आमच्या निमंत्रण पत्रिकेला मान देऊन सर्व पालकांनी येण्याचा प्रयत्न केला. सध्याचा जो काळ आहे, शेतामध्ये एक एक मिनिट कामासाठी महत्वाचा आहे. असं असताना दहा पंधरा पालकांचे फोन आले, तुम्ही जे काही निमंत्रण पत्रिका पाठवलात, पण आमचं प्रॉब्लेम असा आहे की आमच्या घरात कोणच नाही, त्याच्यामुळे आमचे शेतामधले काही कामं आहेत, त्याच्यामुळे आमचं काय म्हणजे म्हणणं नाही. तर जे काही विद्यार्थी नाव नोंदवलेले आहेत त्यांचं नाव घ्या, आमचं पूर्ण प्रतिसाद आहे. तरी पण जवळपास वीस पंचवीसच्या दरम्यान पालक इथं आलेले आहेत. तर मी सर्वांचा आभारी आहे, सर्वांचा मी अभिनंदन करतो, ज्यामुळे विद्यार्थी आपल्या पालकांना सांगून त्या पालकांना इथपर्यंत पोहोचवले. आणि सर्वात महत्वाचं, ह्या विद्यार्थ्यांना जर आपल्याला घडवायचं असेल तर नुसतं शिक्षकच इथं काम करू शकणार नाही. सर्वात महत्वाचं आहे संस्था. संस्थेनं आम्हाला ते गोष्टी प्रोव्हाइड केलेले, तुम्हाला वाटेल ते प्रयत्न करा आणि तुम्हाला जे पाहिजे ते आमच्याकडून घ्या आणि विद्यार्थ्यांना घडवा. तर दुसरा टप्पा येतो शिक्षकांचा. आमचे पूर्ण शिक्षक तयार आहेत आणि ते विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी लागतील, जे जे काय अनुभव लागतील ते सगळं प्रोव्हाइड करण्यासाठी आम्ही तयार आहोत. तिसऱ्या लेवलला आहेत विद्यार्थी. आमचे विद्यार्थी पूर्ण तयार आहेत, जे वेगवेगळे कोर्सेस आहेत ते पूर्ण करण्यासाठी तयार आहेत. आणि चौथ्या टप्प्याला येतात पालक, कारण हे जे बारावीच्या नंतर सगळे कोर्सेस आहेत, हे कोर्सेस करण्यासाठी त्याला लागणारा जो पैसा असतो त्या पैशाची तयारी अचानक होत नाही. आपले पालक गरीब आहेत, ग्रामीण भागातले आहेत, त्यासाठी आपल्याला पंचवीस तीस चाळीस हजार रुपये वेगवेगळ्या कोर्सेसची जे फीस लागणार आहे ते फीस आतापासूनच त्या पालकांना माहित असावी. आणि घरात गेल्यानंतर विद्यार्थी बारावीचा वर्ष इतका महत्वाचा आहे, कारण आतापर्यंत पहिली ते बारावी पर्यंत, पहिली ते दुसरीला गेले, दुसरीने तिसरीला गेले, तिसरीने चौथीला गेले, काही फरक पडला नाही. पण आता बारावीच्या नंतर जे जाणार आहे त्याच्यामध्ये खूप मोठा फरक पडणार आहे. म्हणून हा काळ उंच उडी घेण्याच्या अगोदरचा आहे, तर त्यासाठी हा काळ खूप पालकांसाठी खूप महत्वाचा आहे, विद्यार्थ्यासाठी महत्वाचा आहे. ज्यावेळेस पाच सहा वाजता ते विद्यार्थी घरात येतील त्यावेळेस तुम्ही सुद्धा वेळ काढून, त्यावेळेस टेलिव्हिजन असेल किंवा वेगवेगळे मोबाईल्स असतील किंवा घरामध्ये संयुक्त कुटुंब असतात किंवा एका छोटासा घर असतो, त्या घरामध्ये सगळे पालक वगैरे तिथंच बसणं, त्यामुळे विद्यार्थ्यांचा अभ्यास होत नाही. आम्ही काय अभ्यास त्यांना देत असतो तर दोन ते तीनच तास त्यांना दिवसातून अभ्यासाला मिळतात, कारण सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत कॉलेजची तयारी करतात, कसल्याही प्रकारचा अभ्यास नाही. दहा ते चार पर्यंत आम्ही नुसता अभ्यास दिलं, कसल्याही प्रकारचा अभ्यास नाही. चार ते सहा वाजेपर्यंत घरला गेले, कसल्याही प्रकारचा अभ्यास नाही. सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बारा तास इथे गेले, कसल्याही प्रकारचा अभ्यास नाही. ज्या वेळेस सहा वाजता घरात आमचे विद्यार्थी पोहोचतात त्यावेळेस सहा ते सात जेवण जरी केले तर सात ते दहा पर्यंत फक्त दिवसाचे किती तास उरतात? तीनच तास उरतात. आणि त्याच तीन तासामध्ये आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सगळे जे काही टेलिव्हिजन असतील किंवा कार्यक्रम असतील ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अवॉइड कराव्या लागणार आहेत. तुम्ही सुद्धा पालकांनी ह्या विद्यार्थ्यांना लक्ष देऊन काय करत आहेत का नाही, तुम्ही वेळोवेळी पालकांना पण आम्ही बोलवणार आहोत, त्यांचे एक सेपरेट रजिस्टर मी करणार आहे, प्रत्येकाचं रजिस्टर मी सेपरेट करणार आहे. पालक आल्यानंतर त्यांना सांगता येईल. आणि जे काही पैशाची अडचणी असतील, शिक्षणाच्या असतील किंवा विद्यार्थ्याच्या असतील, हे सगळ्या अडचणी आपण एकमेक सगळेजण मिळून, संस्था असेल, शिक्षक असेल, विद्यार्थी असतील आणि तुम्ही पालक, चौघ जण मिळून ह्या विद्यार्थ्यांना आपण घडवण्याचा प्रयत्न करू. असं एवढे विचार मी मांडतो आणि मी माझ्या शब्दाला विराम विराम देतो. जय हिंद.